मंडळी नमस्कार. मंडळी, आज फलटण मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये जबरदस्त लढत झाली. म्हणजेच सप्तंद केसरी बकासुर आणि बकासूरसोबत पळाला हिंद केसरी बावऱ्या. मंडळी, त्यांच्या विरुद्ध नामवंत गाडी होती, म्हणजेच सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत होता वादळ. वादळची आणि सुंदरची गाडी ही तुफान वेगाने पळाली. तसेच आपल्या सप्तंद केसरी बकासूरची आणि हिंद केसरी बावऱ्याची गाडी ही चांगल्याच जबरदस्त रीतीने मैदानामध्ये धावली. मंडळी, तुम्हाला माहितीच, सप्तंद केसरी बकासुर आणि बावऱ्या जर असले मैदानामध्ये धुमाकूळच घालतात. तर आजच्या मैदानामध्ये कॉकटेल विरुद्ध सप्तंद केसरी बकासुर सेमी क्रमांक 1मध्ये जबरदस्त लढत झाली आणि ह्या लढतीमध्ये सप्तंद केसरी बकासूरने आणि हिंद केसरी बावऱ्याने फायनलला दणक्यामध्ये प्रवेश केला. तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 1मध्ये कशी झाली लढत. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन.